जवळे तालुका आंबेगाव येथे सतरा वर्षीय मुलीने आपल्या राहत्या घरी लोखंडी अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ईशा अनिल डुकरे असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव असून याबाबत गुलाब दादाभाऊ पवार यांनी पारगाव पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. याबाबत पारगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गुलाब पवार यांच्या मावस भावाचा मुलगा प्रणव याने फिर्यादी गुलाब पवार याला येऊन सांगितले की ईशाला काहीतरी झाले आहे, तुम्ही तिला पाहायला चला. त्यावेळी फिर्यादी त्यांच्याबरोबर घराच्या मागील दरवाजाने घरात गेले असता ईशा अनिल डुकरे हिने छताच्या लोखंडी अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यावेळी गुलाब पवार व त्यांची पत्नी रेश्मा पवार यांनी ईशाला तात्काळ खाली उतरवले. त्यावेळी तिची हालचाल होत नव्हती. गुलाब पवार यांनी याबाबत गावचे पोलीस पाटील व इतर ग्रामस्थांना कळ कळवले. पोलीस पाटील रवींद्र लोखंडे यांनी याबाबत पारगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. रुग्णवाहिकेद्वारे ईशाला मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी ईशा डुकरे ही मयत झाली असल्याचे घोषित केले. पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची माहिती घेतली. ईशा डुकरे हिने आत्महत्या का केली याबाबतचे अद्याप कारण अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे करत आहेत.